नमस्कार आपण पाहत आहात इंडियन पाजी आमदार सुदीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाची जोरदार

माने यांनी आपल्या राजकीय ऋणाने बंद हे जपल्याचे पाहायला माजी उपसभापती संभाजी खडखंबे अशोक देयकटे रजनी खडखंबे कुरुषित्तन हेप्रे वि विनोद खोटले दादा खडवे गणेश डोंगरे दादा कोळे नितीन पटेल यांच्यासह हो विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते